आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Shiv Sena Republican सेना युतीची घोषणा. इच्छुक उमेदवारांसाठी मुलाखती लवकरच. संघटनेतून गोरगरिबांना प्राधान्य. गोरगरिबांसाठी उमेदवारीचा मार्ग मोकळा. मुलाखती जाहीर. युतीतून निवडणूक लढवण्याची संधी. मुलाखती सुरू. रिपब्लिकन सेना सांगली जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज रिपब्लिकन सेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं कार्यकर्त्यांची बैठक, मुख्य पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या येणाऱ्या इलेक्शन आणि महानगरपालिकेच्या येणाऱ्या इलेक्शन संदर्भात चर्चा करण्यात आली. त्या दृष्टिकोनातून आज महानगरपालिका क्षेत्र अध्यक्षपदी प्रशांत कदम यांची निवड करण्यात आलेली आहे आणि शहर अध्यक्षपदी शाहरुख ककमरी यांची निवड करण्यात आलेली आहे. मिरज शहर अध्यक्षपदी शाहरुख ककमरी यांची निवड करण्यात आलेली आहे. या निवडी करण्याच्या पाठीमागचा उद्देश, जे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे ती इलेक्शन आम्हाला ताकदीनं लढायचे आहे आणि आमच्या पार्टीच्या माध्यमातून रिपब्लिकन सेना आणि शिवसेना अशी युती करण्यात आलेली आहे आणि या युतीच्या अनुषंगानं लवकरच एक 8 दिवसामध्ये आम्ही तारीख डिक्लेअर करून इच्छुक उमेदवाराची जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका क्षेत्रातल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा केली जाणार आहे आणि आज त्याबद्दल प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे. आणि इतर पुढली जी माहिती आहे ते आमचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव ककमरे साहेब देतील.